ही जी कविता आहे तिला आपल्यापैकी प्रत्येकजण रिलेट करतं. माझ्या कवितेचं नाव आहे मातृत्वाची सिनियारिटी, जी आपल्या लेडीज आणि जेंट्स दोघांना पण रिलेट करणार आहे. लग्न झालं अन झाले दोनाचे चार, लग्न झालं अन झाले दोनाचे चार, लाजत मुरडत मग सुरू झाला प्रेमळ संसार. नव्याची नवलाई संपली तशी आस लागली डोहाळ्यांची, नव्याची नवलाई संपली तशी आस लागली डोहाळ्यांची. दिवसांमागे दिवस गेले पण चाहूल लागेना मातृत्वाची, दिवसांमागे दिवस गेले पण चाहूल लागेना बाळाची. वर्षांमा वर्षांमागे वर्ष लोटत गेली तसतशी माझी मातृत्वाची सिनियारिटी कमी कमी झाली. वर्षांमागे वर्ष लोटत गेली तसतशी माझी मातृत्वाची सिनियारिटी कमी कमी झाली. अहो हे कसं, असं काय विचारता, माझ्या आधी नाही का माझी सर्व लहान मंडळी आई बाबा झाली. अहो हे कसं विचारता, माझ्या आधी नाही का माझी सर्व लहान मंडळी आई बाबा झाली. आपण आपण आत्या, मावशी, मामी, काकू झाल्याचा किती तो आनंद जसा गगनातही मावेना. आपण आत्या, मावशी, मामी, काकू झाल्याचा किती तो आनंद जसा गगनातही मावेना. त्यातही मातृत्वाला आपण पारखं असल्याचा भाव मनातून जाता जाईना. त्यातही आपण मातृत्वाला पारखं असल्याचा भाव मनातून जाता जाईना. एक बहीण, नणंद, वहिनी, जाव म्हणून जरी होते मी वयाने ज्येष्ठ, एक बहीण, नणंद, वहिनी, जाऊ जरी मी होते वयाने ज्येष्ठ, आईपणाच्या नात्यात राहिले मात्र तेवढी मी कनिष्ठ. आईपणाच्या नात्यात मात्र राहिले मी तेवढी कनिष्ठ. नसतं कुशीत पिल्लू तेव्हा आईपणावर धडे गिरवायचे नसतात. नसतं कुशीत पिल्लू तेव्हा आईपणावर धडे गिरवायचे नसतात. कितीही माहिती असली जरी आई आजीबाईच्या बटव्याची, कितीही माहिती असली जरी आई आजीबाईच्या बटव्याची, तरी आपले ओठ आपण बंदच ठेवायचे असतात. कुणी टोमणा मारेल म्हणून असं नाही बरं का, कुणी टोमणा मारेल म्हणून असं नाही बरं का, कारण की ते आपले अनुभवाचे बोल नसतात, कारण की ते आपले अनुभवाचे बोल नसतात. वयाने आपण कितीही मोठे झालो, यशस्वी झालो, स्वावलंबी झालो, वयाने आपण कितीही मोठे झालो, स्वावलंबी झालो, यशस्वी झालो, तरी पूर्ण पूर्णत्व कुठेही नाही, तरी पूर्णत्व कुठेही नाही. म्हणूनच तर म्हणतात ना, एक मुलगी, सून, बायको तर कधी ती असते ताई, कधी एक मुलगी, सून, बायको तर कधी असते ती ताई, पण बाईचं बाईपण पूर्णत्व करते ती फक्त तिच्यातली आई, तरी पण बाईचं बाईपण पूर्णत्व करते तिची तिच्यातली आई.